पुण्याच्या कात्रज कोंढवा रोडवर असलेली कांचन प्लाझा बिल्डिंग. आता हा भाग गर्दीचा आणि वर्दळीचा झालाय, पण 1999मध्ये इथे माणसांची फार गर्दी नव्हती. जसं पुणे शांत आहे तसाच हा भाग सुद्धा शांत होता. जून महिन्यात त्या कांचन प्लाझा बिल्डिंगला एक धक्का बसला, कारण बिल्डिंगमध्ये पोलिसांनी एका माणसाला अटक केली आणि गेले. त्या आपल्याच जवळपासच्या राहणाऱ्या माणसाला अटक होणं हा धक्का सौम्य वाटावा असा नव्हता, कारण इथल्या लोकांना काही दिवसातच हा धक्का बसला की अटक झालेला माणूस हा गुप्तहेर होता, पाकिस्तानचा गुप्तहेर. भारताबद्दलची महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पोहोचवणारा गुप्तहेर. आता सध्या भारत पाकिस्तान या दोन देशामध्ये असलेल्या तणावाची सगळीकडे चर्चा सुरू आहे. दोन देशामध्ये युद्ध होणार का आणि सीमेवर नक्की काय घडतं याबद्दलच्या बातम्या सातत्याने येत आहेत. अशातच पंजाबमधून 3 मेला पलकशेर मसीह आणि सूरज मसीह या दोघांना भारताबद्दलची महत्त्वाची माहिती पाकिस्तानला दिल्याबद्दल अटक करण्यात आलेली आहे. हे दोघं पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होते आणि पाकिस्तानचा असाच एक हेर भारतात होता, महाराष्ट्रात होता आणि त्याचं नाव होतं sayyed ahmed mohammad desai. Sayyed Desai होता. कोण भारतात आला कसा? तर हा sayyed desai होता कोण आणि भारतात आला कसा, कसा राहिला, कसा सापडला, हेच सांगणारी आजची स्टोरी आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पुणे पोलिसांना 14 जून 1999ला एक टीप मिळाली की पुण्यातला एक माणूस मिलिटरीची सेन्सिटिव्ह माहिती लीक करतोय. त्याच टीपमुळे पोलिसांनी त्याला कांचन प्लाझामधून उचललं. पुणे पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली. त्यांना सुरुवातीला वाटलं की हा भारतीय नागरिक आहे, पण त्याच्याजवळ सापडलेल्या कागदपत्रातनं कळलं की देसाई मूळचा कराचीचा रहिवासी आहे. तो ISIचा एजंट म्हणून काम करत होता. त्याच्याकडून कॉन्फिडेन्शियल असे लिहिलेले डॉक्युमेंट्स आणि इंडियन मिलिटरीच्या ट्रेनिंगबद्दलच्या डॉक्युमेंट्स पोलिसांनी जप्त केल्या. तपासात हे सुद्धा समोर आलं की देसाई पाकिस्तानच्या लष्करी गुप्तचर खात्यामध्ये युसुफ आणि खुर्रम नावाच्या अधिकाऱ्यांच्या ऑर्डर्सवरून काम करत होता. हे दोघं ISIच्या हेडक्वार्टर्समध्ये काम करायचे. देसाई त्यांना ठरलेल्या वेळेनुसार कॉल करायचा. त्यांच्याकडून देसाईला पैसे आणि पुढचं टार्गेटबद्दलची माहिती मिळायची. पण हा देसाई होता कोण, तो पुण्यात कसा आला आणि महत्त्वाचं म्हणजे इथे सेटल झाला तर कसा? तर सय्यद अहमद मोहम्मद देसाईच्या आईवडील मूळचे कोल्हापूरचे, पण फाळणीनंतर ते पाकिस्तानला गेले. देसाईचा जन्म 8 फेब्रुवारी 1960ला कराचीमध्ये झाला. पुढे तो कराचीमधल्या एका हॉस्पिटलमध्ये कॅन्टीनमध्ये कामाला लागला, पण हे काम सुरू असताना तो कपडे आणि ड्रायफ्रूट विकायला भारतात यायचा.
त्यामुळे भारतात त्याच्या बऱ्याच लोकांशी ओळखी झाल्या होत्या. मुंबई, आग्रा, पुण्यात त्याच्या कामानिमित्त येणं जाणं सुरू असायचं. अशातच कोल्हापूरच्या एका फॅमिलीसोबत त्याचे चांगले संबंध निर्माण झाले. यातच होती बीबी जोहरा. 1984मध्ये बीबी जोहरा आणि सय्यद देसाईचं लग्न झालं. लग्नानंतर हे दोघे पाकिस्तानला गेले. मग ऑगस्ट 1996ला 45 दिवसाच्या विजावर हे दोघं पुण्यात आणि आंध्र प्रदेशच्या नंद्यालमध्ये फिरायला पाकिस्तानमधून आले. दरम्यान त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली होती. 8 ऑक्टोबर 1996ला दोघे पुणे पोलिसांच्या फॉरेनर्स ब्रांचसमोर हजर झाले आणि आणखीन 3 दिवसाचा विजा मिळवला. पण 12 ऑक्टोबरला जेव्हा देश सोडण्याची वेळ आली तेव्हा दोघांनीही देश सोडला नाही. ते पुणे आणि कोल्हापूरमधल्या आपल्या नातेवाईकांकडे राहायला लागले. sayyed ahmed mohammad desai त्याआधी बऱ्याच वेळा भारतात येऊन गेला होता, पण बिझनेससाठी यावेळी त्याचा प्लॅन होता गुप्तहेरीचा. देसाईचा पुणे, मुंबई आणि आग्र्याला प्रचंड ओळखी होत्या, पण त्याने सेटल होण्यासाठी पुणे निवडलं, कारण पुण्यात भारतीय लष्कराच्या मोठमोठ्या रिसर्च संस्था आणि दारुगोळा बनवण्याच्या फॅक्टरीज आहेत. पण इथे सेटल व्हायचं तर पाकिस्तानी पासपोर्टचा त्याला काहीही फायदा नव्हता. यासाठी त्याला भारतीय पासपोर्ट लागणार होतं. इथं मदतीला आला त्याचा जियाउद्दीन शेख नावाचा कॉन्टॅक्ट. त्या जियाउद्दीनने देसाईला बनावट पासपोर्ट काढून दिला, सगळे कागदपत्र काढून दिले, फॉर्म भरून दिला आणि त्यानंतर देसाईचा बनावट पासपोर्ट निघाला. नाव होतं साहिबजादा बडे साहिब शेख. आता पुण्यात स्थानिक नागरिकासारखं राहायचं तर सगळ्याच गोष्टी कव्हर करणं गरजेचं होतं. तेव्हा देसाईनं मुलांना शाळेत घालायचं ठरवलं. त्यासाठी आग्र्याच्या एका शाळेतून मुलांच्या शाळा सोडल्याचा खोटा दाखला मिळवला. मुलाला पुण्यातल्या एका इंग्लिश मीडियम शाळेमध्ये घातलं. मुलीचं कोल्हापूरच्या नगरपालिकेतून बर्थ सर्टिफिकेट काढलं. जियाउद्दीनच्या मदतीने पुण्यात भाड्याने घर घेतलं. देसाईने खोट्या नावाखाली सगळं कुटुंब भारतात सेटल केलं आणि निवांतपणे हेरगिरीचं काम सुरू केलं. देसाईने पुण्याच्या मिलिटरी कॅन्टीनमध्ये काम करणाऱ्या डेव्हिड मॅन्युअलसोबत ओळख वाढवली. या मॅन्युअल देसाईला आर्मीशी रिलेटेड नॉन क्लासिफाईड माहिती पुरवायचा. पुढे त्याच्यावर ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला. देसाईला जेव्हा पकडण्यात आलं तेव्हा त्याच्याकडून मिलिटरीच्या खडकीमधल्या ऑर्डिनन्स फॅक्टरीतले 7 पडलेले अम्युनिशन वाचवावर सापडले होते. यावर देसाईचं नेटवर्क किती खोलवर होतं याचा अंदाज येतो. देसाईला भारतीय लष्कराची माहिती पाकिस्तानात पोहोचवण्यासाठी ISIचं फंडिंग मिळायचं. पण महाराष्ट्रातनं नेटवर्क सांभाळायला देसाई एकटा नव्हता, त्याचे दोन साथीदारसुद्धा होते. पहिला डोंगरीचा अब्दुल समाद वाली आणि मोहम्मद हिंगोरा. हिंगोरा एक कम्युनिकेशन सेंटर चालवायचा, जिथून फॅक्स, ST आणि STD calls, international calling करता यायचं. हिंगोरा एक कुरिअर हँडलर होता. तो देसाईकडून माहिती घ्यायचा आणि तो ISIपर्यंत पोचवायचा. हिंगोरीच्या कम्युनिकेशन सेंटरमधून 1989मध्ये पाकिस्तानला 20पेक्षा जास्त फॅक्स गेले होते. यामध्ये आर्मीच्या मुवमेंट, ट्रेनिंगचे प्लॅन, युनिट लोकेशन अशी माहिती होती. हिंगोराला आणखीन एक माणूस कनेक्टेड होता. तल्ला हा गडी फायनान्स आणि कॉन्टॅक्ट सांभाळायचा. तो कराचीमधल्या सलीम नावाच्या एका माणसाला कनेक्टेड होता. या सगळ्या नेटवर्कच्या जोरावर देसाई 1997 आणि 1998मध्ये दोनदा बनावट पासपोर्टच्या जोरावर पाकिस्तानला जाऊन आला होता. जवळपास 3 वर्ष सगळं नीट चालू होतं, पण 1999मध्ये काही गोष्टी घडल्या आणि देसाई पोलिसांच्या जाळ्यात सापडला. मुंबई CIDला खबऱ्यांकडून कळलं की डोंगरीचा हिंगोरा नावाचा माणूस पाकिस्तानला भारतीय सैन्यांची गुप्त माहिती पाठवतोय. पोलिसांनी हिंगोराला उचललं. त्याच्याकडून त्याला तल्ल्याबद्दल कळलं. मग पोलिसांनी तल्लाच्या घरी छापा टाकल्या, तेव्हा त्यांना आर्थिक गैरव्यवहाराची कागदपत्र मिळाली. पोलिसांनी सगळे कॉन्टॅक्ट खोदून काढले, तेव्हा मोहम्मद शहानवाज, मोहम्मद फैज, अमानी इम्तियाज, रजाक दलाल आणि अफजल दाऊद दरवेज हे सगळे जण मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये देसाई नावाच्या माणसाला भेटतात हे पोलिसांच्या लक्षात आलं. त्यावरून पोलिसांनी देसाईची टीप मिळवली आणि त्याला पुण्यातून अटक केली. देसाईच्या अटकेनंतर पोलिसांनी त्याची पत्नी जोहराईला कोल्हापुरातून अटक केली. ती विजाची मुदत संपल्यानंतरही भारतात थांबली होती. तिच्या घरात छापा टाकल्यावर भारतीय लष्कराच्या ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंटची भारतीय कागदपत्र मिळाली. यावरूनच देसाई हा ISIचा एजंट असल्याचा भक्कम पुरावा मिळाला. देसाईची चौकशी सुरू झाली. त्याच्याविरुद्ध खटलासुद्धा भरला गेला आणि त्यानंतर उघड झालं की देसाईनं पुण्याच्या पब्लिक फोनवरून पाकिस्तानमध्ये अनेक वेळा फोन केले होते. या चौकशीमध्ये त्याबद्दलचे बरेच खुलासे समोर आलेत. ऑक्टोबर 2007मध्ये देसाईनं पुण्यातल्या न्यायालयीन दोषी असल्याची कबुली दिली आणि त्याला 7 वर्षाची कठोर कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. तोपर्यंत त्यांना 8 वर्षापेक्षा जास्त काळ जेलमध्ये घालवला होता. पण जेलमध्ये असतानाही देसाई शांत बसला नव्हता. जेलमध्ये असतानाही त्याची ओळख झाली शैलेश जाधवसोबत. लष्करात काम करणारा जाधव पैशाच्या अफरातफरीच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये गेला होता. देसाईने त्याच्याशी मैत्री वाढवून त्याच्यामार्फत लष्कराची गुप्त माहिती मिळवण्याचा प्लॅन आखला. जाधवकडे लष्कराशी संबंधित काही महत्त्वाची कागदपत्र होती.
ते देसाईला हवी होती. त्या बदल्यात त्याने जाधवला मोठी ऑफर दिल्याचं तपासातून समोर आलंय. देसाईच्या आधी जाधव जेलमधून सुटला. मग 2008मध्ये देसाई येरवडा जेलमधून सुटला, पण त्याला पाकिस्तानला डिपोर्ट करायची प्रोसेस सुरू झाली. त्यामुळे देसाईला पुण्याच्या सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं होतं. मात्र 23 जानेवारी 2008ला देसाई तिथून फरार झाला. त्यासाठी त्याने रात्रीची वेळ हिरली आणि बाथरूममधनं किंवा गॅलरीमधून उडी मारून तो फरार झाला. पुण्याच्या एका पोलीस स्टेशनमधून ISIचा एजंट फरार होणं ही साधी गोष्ट नव्हती. त्यामुळे या गोष्टीची प्रचंड चर्चा झाली. तिकडे देसाईनं सातारा गाठला आणि तो शैलेश जाधवच्या घरी गेला. तिथून तो कोलकाताला गेला आणि मग क्राईम ब्रांचच्या टीमनं त्याला 16 फेब्रुवारीला अटक केली. मग देसाई आणि जाधव विरुद्ध पुण्याच्या बन गार्डन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. जाधव आपल्याकडची मिलिटरीची कागदपत्र देसाईला देणार होता आणि देसाई पश्चिम बंगालमधून भारताबाहेर पळून जाणार होता, असा त्याच्यावर आरोप करण्यात आला. पण एप्रिलमध्ये पुण्याच्या न्यायालयाने पुराव्याअभावी दोघांनाही या प्रकरणातून निर्दोष सोडलं. त्यानंतर देसाईला कोलकातात नेण्यात आलं, जिथे त्याच्यावर परदेशी नागरिक कायद्यानुसार आणखीन एक खटला सुरू होता. शेवटी 2011मध्ये देसाईला पाकिस्तानला वाघा अटारी बॉर्डरवरून डिपोर्ट करण्यात आलं. पाकिस्तानने सुरुवातीला त्याला स्वीकारण्यासाठी नकार दिला, पण नंतर त्याने देसाईला ISIचा रिटायर एजंट मान्य केलं. पाकिस्तानात पोहोचल्यावर देसाईचं नाव बातम्यांमधून गायब झालं. पण मग त्याची बायको आणि मुलांचं काय झालं हे तर झोराला जेलमध्ये टाकण्यात आलं आणि तिच्या 4 मुलांना सुधारगृहात ठेवण्यात आलं. हा काळ कारगिल युद्धाचा होता, त्यामुळे झोरा आणि तिच्या मुलांबद्दल फार विचार झाला नाही. भारतातल्या मानवी हक्क संघटनेने या प्रकरणाकडे लक्ष दिलं नव्हतं, कारण युद्धकाळात ती एका पाकिस्तानी गुप्तहेराची पत्नी आणि मुलं होती. शेवटी झोहराने भारत सरकारकडे दयाचा अर्ज केला. मग भारत सरकारने झोहरा आणि तिच्या मुलांना 2002मध्ये पाकिस्तानला पाठवलं. झोहराचे या सगळ्यात सहभाग असल्याचा एकही पुरावा समोर आलेला नाहीये, पण देसाईंनी तिचा वापर कव्हर म्हणून केला होता असा संशय मात्र व्यक्त केला जातोय. sayyed desai पाकिस्तानात पोहोचला आणि त्याच्याबद्दलच्या बातम्या येणं देखील थांबलं. पण एक पाकिस्तानी गुप्तहेर थोडे नाही तर 3 वर्ष भारतात राहिला. आपल्या मुलांना इथल्या शाळेत घालण्यापर्यंत त्याची मजल मारली. त्याचं नेटवर्क इतकं स्ट्रॉंग होतं की भारतातल्या PCOवरून त्याने पाकिस्तानात फोन फिरवले. पण एक टीप मिळाली, त्याचं भिंग फुटलं. लक्षात राहिली ती त्याची एक बातमी, पुण्यातला देसाई पाकिस्तानी गुप्तहेर निघाला. तर मित्रांनो, अशी होती ही पाकिस्तानी गुप्तहेर देसाईची बातमी. तुम्हाला काय वाटते त्याच्या या कहाणीबद्दल, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? तर या पुण्यातल्या राहणाऱ्या पाकिस्तानी गुप्तहेरबद्दल ज्याचं नाव देसाई आहे, त्याची तुम्ही ह्याच्या आधी देखील कहाणी ऐकली आहे का? त्याची तुम्हाला काही माहिती आहे का? बातमी तुमच्या कानावर आली आहे का? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.